नमस्कार, मी प्रशांत चोयेकर. लय भारीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. घर सांभाळता येत नाही ते देश काय सांभाळणार, मोदी परिवारावरून विरोधकांची टीका. राष्ट्रीय जनता दलाचे नेते लालूप्रसाद यादव यांनी बिहारमध्ये मोठा मेळावा घेत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर सडकून टीका केली. त्यांना परिवार नसल्याकारणाने ते जनतेची काळजी करत नाहीत अशी टीकाही त्यांनी केली. त्यांचा संदर्भ घेत भाजपच्या अनेक नेत्यांनी मोदी का परिवार अशी टॅगलाईन लावली. राहुल गांधी यांच्या सभेत सुद्धा मोदी परिवारावर चर्चा. मुंबई येथे झालेल्या राहुल गांधी यांच्या भारत जोडो न्याय यात्रेच्या समारोप प्रसंगी शिवसेनेचे नेते उद्धव ठाकरे यांनी सुद्धा मोदी परिवाराबाबत शंका उपस्थित केली आहे. तुम्ही घराणेशाहीवर आरोप करता, तुमच्या परिवारात तुम्ही आणि तुमची खुर्ची एवढाच परिवार आहे, बाकी परिवार कुठे आहे असा सवालही त्यांनी विचारला आहे. तर प्रकाश आंबेडकर यांनी सुद्धा हिंदू संस्कृतीत कुटुंबाला महत्त्व दिले जातं, मोदी यांना कुटुंबच नसले तर ते हिंदू धर्माची तत्त्वे पाळतात का असाही प्रश्न उपस्थित केला आहे. शिवसेनेचे नेते खासदार संजय राऊत यांनी सुद्धा भाजपवर कडाडून टीका केली आहे. भारतीय जनता पक्ष हा दुसऱ्याची पोरं पळवून नेणारा मोठा झालेला पक्ष आहे. ही पोरं पळवून नेलेली तुमच्याजवळ राहणार नाहीत, ती परत पळून जातील असा इशाराही संजय राऊत यांनी दिला आहे. काय आहे नरेंद्र मोदी यांचा परिवार? नरेंद्र मोदी यांचे एकोणीसशे अडुसष्ट साली विवाह झाला. जसोदाबेन चिमणलाल ह्या त्यांच्या पत्नी आहेत. त्या शिक्षिका म्हणून निवृत्त झाल्या आहेत. मोदी यांना सहा भाऊ बहीण आहेत, पण ते सुद्धा कुटुंबासोबत राहत नसल्याकारणाने त्यांच्यावर टीका केली जाते. जे आपल्या परिवारासोबत नसतील ते जनतेसोबत काय असतील असा प्रश्न वारंवार उपस्थित केला जात आहे. जे कुटुंब सांभाळत नाहीत ते देश काय सांभाळणार अशी टीकाही मोदी यांच्यावर केली जाते. असेच व्हिडिओ लाईक आणि शेअर करत चला. लय भारी मुंबई.